भूमी, सागर, अवकाश या ठिकाणी सैनिकी सामर्थ्य असतं राष्ट्राचं. अलीकडच्या काळात अणुशक्तीमुळं चौथं सामर्थ्य प्राप्त झालं. आता या चार सत्तांचा उहापोह आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये करणारा अलीकडचा विचारवंत म्हणजे जॉन मियरशायमर. आता चार सत्ता सांगितल्यानंतर पुढे आणखी एका सत्तेचा सामर्थ्याचा विकास झाला आणि इतक्या गतीने झाला की कल्पना नव्हती कोणाला, आणि ते म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. आता अणुशक्तीवरती तिची विध्वंसक शक्ती लक्षात आल्यानंतर निर्बंध घातले पाहिजेत हे राष्ट्रांच्या लक्षात आलं, कारण तिचं नियंत्रण हे राष्ट्रांच्या सरकारांच्याकडे होतं, शासनांकडे होतं. कृत्रिम बुद्धिमत्तेचं तसं नाही, तिथं व्यक्ती आहे, तिथं कॉर्पोरेट आहे, त्यामुळं कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सामर्थ्याचा प्रश्न अधिक जटिल झाला आहे. आणि इथून पुढचं भवितव्य राष्ट्रांचंच नव्हे तर मानवजातीचं त्या शक्तीचं नियंत्रण कसं करायचं या धोरणावरती अवलंबून राहील. तेव्हा ट्रम्पचा विचार करताना सुद्धा आपल्याला या विचाराकडे यावं लागतं.